हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता मुलं आणि मी बाहेर आलेलो शॉपिंगला. तर आता तुम्ही म्हणाल की कसली शॉपिंग, ना दिवाळी ना दसरा ना काय ना काय. तर आज आहे वेदांतचा बड्डे, म्हणजे हा बड्डे 30 तारखेला आहे आणि हा व्हिडिओ 29 तारखेचा आहे. तर मला काय वेळ नाही भेटला नाही व्हिडिओ कधी एडिट करू, तर त्याच्यामुळे मी आज करते. तर 29 तारखेलाच मी वेदांतला कपडे घ्यायला गेले होते आणि वेदांतला बरं पण नाही आहे, तर त्याच्यामुळे त्याला म्हटलं दवाखान्यात पण न्यावं आणि कपडे पण होईल, सगळंच होईल. तर नंतर मग कपडे घेतल्यानंतर पोरगं उड्याच मारायला लागलं. म्हणजे बड्डे आणि बड्डेला घेतले जाणारे कपडे, आपले होणारे लाड, हे कोणाला नाही आवडत, बरोबर ना? तर त्याच्यामुळे त्याला छान वाटलं, म्हटलं नको मम्मा बरं वाटतं आता. आणि एक दिवस शाळा बुडली पण की मग त्याच्यानंतर मी त्याला गोळ्या वगैरे आणल्या, कारण मी जॉबला जाते आणि जॉबला गेल्यानंतर हा जर मागे आजारी पडत असेल तर मग ते आहेत बघणारे म्हणा, पण आपलं अगोदरच बघितलेलं बरं. त्याच्यामुळं म्हटलं की दवाखान्यात न्यावं, पण म्हटला की मम्मा मला बरं वाटतं आता, नको दवाखान्यात. तर आता बघा इथं आमची चाललेली आहे शॉपिंग. वेदांतला घेत आहे मी कपडे त्याच्या बड्डेसाठी.
तुम्हाला ते 400.
तर दरवेळेस मी त्याचं ऐकत असते की हे पाहिजे की तेच घेत असते, पण यावेळेस मी त्याचं ऐकलंच नाही कपड्यांबाबत. कारण कपडे घेतो आणि 6 महिन्याला ते कपडे लगेच बारीक व्हायला लागतात की मम्मा मला हेच घ्यायचं आणि हेच मला छान बसतंय असं तसं बोलतो, आणि ते कपडे 6 महिन्यानंतर त्याला बसत पण नाहीत. तर त्याच्यामुळे म्हटलं की नाही आता मग काही काही झालं तरी मी माझ्या मनानेच कपडे घेणार. तर आणि ते माझ्याकडनं एक प्रकारे गिफ्ट पण असणार आहे. तर तसं तर सगळ्यांकडनं त्यांनी गिफ्ट घेतलेलेच आहे, पप्पांकडनं, माझ्याकडनं, आजीकडनं, त्यानंतर त्याच्या म्हणजे अक्कांकडनं, सगळ्यांकडनं त्यांनी गिफ्ट घेतलेलंच आहे. तर सगळ्यांकडनं काय काय गिफ्ट घेतलं हे मी तुम्हाला नंतर सांगेलच बड्डे झाल्यानंतर. तर आता मी बनवते व्हेजचा पुलाव. खरं तर पावट्याचा पुलाव श्रावण महिना असो नाहीतर मग मार्गशीर्षचा महिना असो, मला पावटा हे खूप आवडतं, आवडीचा पदार्थ आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं असेल कधीतरी. तर ह्या महिन्यात मी पावटा आणलाच नाही आणि मला आठवणच नाही झाली. त्याच्यामुळं म्हटलं की नाही आता आपण पावटा आता नाही खाल्ला तर मग आपल्याला खायला भेटतच नाही परत मार्गशीर्ष येईपर्यंत. त्याच्यामुळं मग म्हटलं की पावट्याचा भात करावा, पावट्याचा पुलाव करावा. तर त्यासाठी सगळे मी सामग्री जी आहे ती सगळी घेतलेली आहे. किती वाजले?
मला ऐकायला 8:15 वाजलेत मला. तर आजचा पूर्ण दिवस माझा शॉपिंगमध्ये गेला. माझी राहिलेली काय महत्त्वाची कामं आहेत ती तशीच राहिली. जॉबवरून आल्यानंतर मुलांचा हट्ट की मम्मा चल आता कपडे वगैरे घेऊ, तर कपडे वगैरे सगळं घेतलं. त्यानंतर घरी आल्यानंतर रोजचं रुटीन फॉलो केलं. त्यानंतर आता भात करते. तर मला असं वाटलं की मी छान भात करेल मस्तपैकी, कारण तो दिसायला छान दिसत होता. पण झाला काय प्रॉब्लेम माहिती आहे का, पुढे तुम्हाला कळेलच काय प्रॉब्लेम झाला ते. तर आता मी याच्यामध्ये ना कुकरमध्ये तेल टाकले. त्याच्यानंतर खडा मसाला मी काय टाकला नाही, कारण नव्हताच खडा मसाला. तर त्याच्यामुळे मी जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी तडतडल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि कांदा वगैरे टाकला. छान असं तो लाल झाल्यानंतर टोमॅटो वगैरे टाकला आणि मिरच्या टाकल्या, थोडंसं हळद वगैरे टाकली. आणि मला ना फक्त पोपटी कलरचा भात करायचा होता, त्याच्यामुळे मी ना कोणतेच मसाले वगैरे काहीच वापरलं नाही. पण झालं वेगळंच काहीतरी, पोपटी भात करायचं पण वेगळंच काहीतरी झालं. तर त्यानंतर मग सगळे भाज्या वगैरे टाकल्या, पावटा, गाजर मी त्यासाठीच आणलेलं. आणि त्यानंतर बटाटा वगैरे सगळं टाकलं याच्यामध्ये. आणि मस्त असं छान फोडणी पण बसली होती. पण काय काय झालं काय माहिती, काय कळलंच नाही. मध्यंतरीच हे होऊन झालं आणि भात पिवळा होण्याऐवजी सफेद झाला. मला वाटतं त्याच्यामध्ये हळद कमी पडली, पण हळद मी तशी जास्त टाकली होती. हळद टाकली जास्त असती तर मग त्याच्यामध्ये जरा जास्त पिवळा झाला असता, त्याच्यामुळे मी कमी टाकली, कारण जास्त पोपटी कलर होण्यासाठी. पण ते वेगळंच काहीतरी झालं. आता मी तांदूळ वगैरे धुवून टाकते इथं आणि छानपैकी आपला भात होईल अशी माझी अपेक्षा होती, पण अपेक्षा माझी भंग <laughs> झालेली आहे इथं. आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला पुढे भात कसा झाला आहे हे काय दाखवलेलं नाही आहे. तर पाणी वगैरे टाकलं, मीठ वगैरे टाकलं आणि कुठेतरी फक्त मिरची टाकल्यामुळे भाताला जास्त काही टेस्टच आली नाही. फक्त थोडंसं सपक लागत होता, कारण मिरचीने जास्त, ते पण उभ्या मिरच्या कापलेल्या, त्याच्यामुळे जास्त काही त्याची चव लागली नाही. आणि मला स्पायसी खायची सवय आहे, त्याच्यामुळे ते भात जरा मला थोडासा हे गेल्यासारखा वाटला की बरोबर नाही झाला माझ्या ह्याच्यानुसार, समीक्षाच्या चवीनुसार भात झाला होता एकदम फिक्का. ती म्हणते ह्यांचं मी काउंट करणार नाही, तर तो कसा म्हणतोय, कसं ती कशी म्हणली मग, असं तोडलं सगळं थांब नाही तर असं तोडलं आणि काय म्हणली, ह्यांचा पण बॉक्स तुटलेला आहे, आता मीही ह्यांचे काउंट करणार नाही, ह्यांना मिळणार 0.
ए, तू व्हिडिओ लावलाय.
<laughs> आणि हे कसं करतोय, काय त्याचं नाव, सूरज, कसं?
Bye bye tata.
आणि हे कसं करता अभिजित सावंत कसं म्हणते, तुला आधी कळलं होतं, मला आत्ता कळतंय. मला पण इच्छा काय करायचं नाही.
आता माझा पण बॉक्स. उद्या कोणाचा मम्मा बर्थडे सांग. उद्या कोणाचा बर्थडे?
काय माहित कुणाचा.
सांगू?
वेदांचा बर्थडे बरं का उद्या.
निक्कीची ऍक्टिंग कशी करते? अरे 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 अरे. आता मी झालं.
तर फायनली तुम्ही बघू शकताय माझा भात कसा झालेला आहे आणि माझा मोठा पचका झाला आणि अपेक्षा भंग झाला एक प्रकारे. जे आपल्याला चव खायची असते ती चवच नाही भेटली. तर हा कुठे पिवळा, कुठे सफेद असा झाला. तर असा झाला होता माझा भात, त्याच्यामुळे माझा मूड गेला.